नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन, deep वाहिनीचे सर्वेसर्वा श्री बिपिनदादा पाटणे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा.
आधी रस्ता मग टोल, राष्ट्रवादी शरद पवार गटाची मागणी. सुकेळीच्या टोल नाक्यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आंदोलन.
रोह्यामध्ये दुर्मिळ पाननिवड जातीचा रंगहीन साप आढळला. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालकांनी श्री स्वामी समर्थ मठानजीक एका मुलीला दिली धडक. सविस्तर वृत्त. खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, व्यापारी महासंघ रत्नागिरी जिल्हाध्यक्ष, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन, deep वाहिनीचे सर्वेसर्वा माननीय श्री बिपिनदादा पाटणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. deep J P R तर्फे बिपिनदादा पाटणे यांचा वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अंजली गिल्डा, संतोष जंगम, सूरज तांबे, यश गांधी, सागर अंजरलेकर, रवी खोपटकर यांच्यासह दीप परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच मागास आयोगाचे माजी केंद्रीय अध्यक्ष दादा इदाते आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते नरेश इदाते यांनी दादांना भेटून शुभेच्छा दिल्या. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बिपिनदादांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला.
तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. रोटरी स्कूलच्या यशामध्ये माझे सहकारी, माझे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या अथक परिश्रमातून हे यश मिळाले आहे. येथे येताना विद्यार्थी, त्यांचे पालक आपली स्वप्न घेऊन येतात आणि त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी, त्यांना आकाशात उत्तुंग भरारी मारण्यासाठी, त्यांच्या पंखांना बळ देण्यासाठी रोटरी सदैव तयार आहे.
असे प्रेरणादायी विचारसंपन्न आमचे आधारस्तंभ माननीय बिपिनदादा पाटणे यांना रोटरी परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे उर्फ नाना शंकरशेठ यांनी मुंबई शहरात अनेक सामाजिक, विकासात्मक आणि भविष्यवेधी कामं केली. याचबरोबर त्या काळी स्त्री शिक्षणाचं बीज रोवत मुलींची पहिली मराठी शाळा सुरू करून समाज सुधारण्याचं देखील कार्य केलं. नाना शंकरशेठ यांच्या योगदानातून मुंबई येथे भारतातील पहिली रेल्वे धावली होती. त्यांना सार्वजनिक कार्याची आवड होती. त्यानुसार त्यांनी सार्वजनिक जीवनाच्या प्रमुख क्षेत्रात सक्रिय सहभाग घेतला. मुंबई शहरातील अनेक सामाजिक राजकीय संस्थांच्या उभारणीस त्यांनी हातभार लावला. नाना शंकरशेठ यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. रायगड जिल्ह्यातील नागोठणेजवळ सुकेळी येथे टोल नाका उभारण्याचं काम सध्या महामार्ग ठेकेदाराकडून सुरू आहे. मात्र महामार्गाची दयनीय अवस्था पाहता याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटानं तीव्र विरोध केलाय.
तुम्ही इथं येताय काय?
हो, तुम्ही उत्तर देणार म्हणजे तुम्ही अधिकारी आहात का? लायसनिंग वाले नाही, तुम्ही अधिकारी कोण आहात?
मग संबंध संबंधित अधिकारी कुठं आहे?
कोण आहे?
इंजिनियर कुठं आहे? काय सिस्टम राहिलाय का नाही राहिलाय या राज्यात?
कधी येणार? बोलवा त्यांना, त्यांना बोलवा, फोन करा. आम्ही तोपर्यंत जाणार नाही. बोलवा.
तुम्ही
शरद पवार, शरद पवार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. मग आता तुम्ही येऊन अडीच तास झाले साहेब, ते पण येऊ शकतात. त्यांनी आम्हाला जाणीवपूर्वक ही पद्धतीचे हे करतायत ते अडवणूक. आम्ही त्यांची वाट बघण्यासाठी खाली बसलो, एवढाच विषय आहे.
या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ती जी कंपनी आहे कल्याण रोडवेज, या कंपनीला निवेदन दिलेलं आहे.
की जर हा राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा हा पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये येण्या जाण्यासाठी, आमच्या चाकरमान्यांसाठी, गणपतीसाठी जर व्यवस्थित तुम्ही पूर्ण केला नाही तर आम्ही पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी ह्या रस्त्यावरती चक्काजाम करणार आहोत. आणि जर हा रस्ता अपूर्ण असताना, ह्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं असताना आपण टोल चालू केला तर तुमचा टोल फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे दौऱ्यावर आले होते, रस्त्याची पाहणी करायला आले होते, परंतु सदरची पाहणी ते नक्की रस्त्याची पाहणी करायला आले होते का टोल उभा करण्यासाठी आले होते, या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांनी रायगडकरांना स्पष्टीकरण द्यावं की तुम्ही टोल उभे करायला आले होते का रस्ता पाहायला आले होते. जर तुम्ही रस्ता पाहायला आले होते तर रस्त्यामध्ये आज एवढे प्रचंड मोठमोठे महाकाय खड्डे का आहेत, याचं उत्तर मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख उपमुख्यमंत्र्यांनी रायगडच्या जनतेला द्यावं. रायगडच्या बहिणींना तुम्ही दीड दीड हजार रुपये देता आणि दाजींकडनं तीन तीन हजार रुपये काढण्यासाठी हा तुम्ही टोल उभा केलाय का, हा तुम्हाला प्रश्न आहे. आणि जर अशाच पद्धतीचं तुमचं काम राहिलं तर आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शरदचंद्र पवारांच्या आशीर्वादानं चक्काजाम केल्याशिवाय सोडणार नाही.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लायन सागर चिखले यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकीतून कुणबी शिक्षण प्रसारक संस्था संचलित नवभारत हायस्कूल भरणे येथील निवासी मुलामुलींच्या वसतिगृहात जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी सागर चिखले, त्यांच्या मातोश्री, पत्नी, मुलगी आणि भाऊ तसेच लायन्स क्लब खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, सचिव ओम जाधव, संस्था अध्यक्ष भिकू गोवळकर, ॲडव्होकेट डफळे, वसतिगृह अधीक्षक विक्रांत गोरिवले, प्राध्यापक साळुंके काळे यांच्यासह सर्व शिक्षक उपस्थित होते. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे आणि युवा नेतृत्व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने विभाग प्रमुख आमदार माननीय मंगेश कुडाळकर आणि महिला विभाग प्रमुख शालिनीताई सुर्वे यांच्या सहकार्याने कालिना विधानसभा प्रमुख अश्विनीताई भोसले यांच्या प्रयत्नानं निष्ठावंत शिवसैनिक अमितदादा लोटलीकर यांनी कालिना विधानसभेच्या विविध दहीहंडी पथक आणि गणेश उत्सव मंडळाच्या सदिच्छा भेट दिली.
सदरच्या भेटीत त्यांनी विधानसभेतील विविध मंडळांशी संपर्क साधून त्यांना हव्या असलेल्या सहकार्याबद्दल चर्चा केली. त्याचप्रमाणे मार्गदर्शन देखील केलं. कालिना विधानसभा संघटक राजामामा साळवी, उपविभाग प्रमुख उमेश मोरे, महिला विभाग प्रमुख संगीता चव्हाण, कालिना विधानसभा समन्वयक निलेश ननावरे, वॉर्ड क्रमांक एकोणनव्वदचे शाखा प्रमुख साईदादा आणि शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते यांनी अमितदादा लोटलीकर यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालकांनी श्री स्वामी समर्थ मठ नजीक एका अठ्ठावीस वर्ष मुलीला धडक दिली. मिळालेल्या माहितीनुसार वाकवली नवानगर येथील लक्ष्मण नाटेकर हा पंचेचाळीस वर्षीय ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत अनेक गाड्यांना हुलकावणी देत वाकवलीतून कोल्हापूरच्या दिशेनं ट्रक घेऊन जात असताना खेड भरणे रोडवर श्री स्वामी समर्थ मठानजीक एका चालत जात असलेल्या मुलीला ट्रकनं धडक दिली आणि थोड्या अंतरावर जाऊन गाडी नस कंट्रोल करता आल्यामुळे गटारामध्ये जाऊन हा ट्रक पलटी झाला. या अपघातात मुलीच्या डोक्याला मार लागला असून तिला जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मुलीचं नाव स्वप्नाली शिगवण असं आहे. या प्रकरणी अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. खेड भरणे रोड अरुंद असल्यामुळे तिथे एक तास ट्रॅफिक जाम झालं होतं. या रस्त्याच्या रुंदीकरणाकडे प्रशासनानं लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांमधून करण्यात येते. chiplun येथील गंधारेश्वर पुलावरून एका नवदाम्पत्यानं उडी मारून आत्महत्या केली. एनडीआरएफचे जवान त्यांचा कसून शोध घेतात. अश्विनी आहिरे वय वर्ष एकोणीस आणि निलेश आहिरे वय वर्ष सव्वीस आत्महत्या केलेल्यांची ही नावं असून ते chiplun पाग येथील रहिवासी आहेत. आत्महत्येचं कारण समजू शकलं नसून या प्रकरणी अधिक तपास chiplun पोलीस करत आहेत. रोहा तालुक्यातील वरसगाव येथे एका दुर्मिळ आणि विशेष जातीचा साप आढळल्याची घटना समोर आली आहे. एकतीस जुलै रोजी गावातील एका घराशेजारी साप दिसून आल्यानंतर घरातील नागरिकांनी तात्काळ सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेशी संपर्क साधला. संस्थेचे सदस्य घटनास्थळी पोहोचले असता त्यांनी तो साप पाननिवड या जातीचा असल्याचं ओळखलं. विशेष म्हणजे हा साप पूर्णतः रंगहीन होता, जो अत्यंत दुर्मिळ प्रकारात मोडतो आणि सहसा नजरेस पडत नाही. या सापाला सुरक्षितरित्या पकडून त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. वन्यजीव प्रेमींनी या प्रकाराचं कौतुक केलं असून जैवविविधतेचा हा अनोखा नमुना पुन्हा एकदा समोर आल्याने निसर्गप्रेमींमध्ये उत्सुकता वाढली आहे.
शिवसेना रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता अतिथी सभागृह chiplun येथे आयोजित करण्यात आले. या बैठकीला पालकमंत्री उदयजी सामंत, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, सचिव किरण पावसकर हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. सर्व विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, शहर प्रमुख, आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य, महिला आघाडी, युवा सेना पदाधिकारी यांना निमंत्रित करण्यात आलंय आणि सर्वांनी वेळेवर उपस्थित राहा. येताना शाखा प्रमुख, बूथ प्रमुख यांचा मोबाईल नंबरसह माहिती आणि सदस्य नोंदणी, सक्रिय सदस्य नोंदणीची माहिती घेऊन या असं आवाहन जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण यांनी केलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.